अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे न जाता माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या कुटुंबासह काळाराम मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन रामकुंड गोदाकाठी महाआरतीच्या माध्यमातून आरती करून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं.
संकटी पावावे निर्वाणी लक्षात सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी अनाथ हे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणात्रे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझे ऐसे नाही. चारी समये परंतु न बोलवे काही चारी.
यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात होता. सगळीकडे आपल्याला रामकुंड परिसरात विद्युत रोषणाई, भगवमय वातावरण दिसून आलं.
परमपावनी पापहारिणी अमृतवाहिनी मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र.